मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे मुख्यमंत्र्यांनी संध्याकाळपर्यंत सांगून टाकावं: मनोज जरांगे यांचं अंतरवालीतून मुख्यमंत्र्यांना आवाहन. मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात: जरांगे. आम्हाला जीव जाळायला लावू नका, तुम्ही मागण्या पूर्ण करणार नसाल तर आम्ही उपोषण सोडून वेगळ्या मार्गानं आंदोलन करू: जरांगे. आम्हाला उपोषणाला बसावं लागेल असं वाटलं नव्हतं, जरांगेंनी व्यक्त केली खंत. तुम्ही मराठ्यांना सुखानं खाऊ दिलं नाही तर आम्ही तुम्हाला 5 वर्ष सुखानं खाऊ देणार नाही, जरांगेंचा राज्य सरकारला इशारा. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्ही आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करणार आहे की नाही, फक्त हो किंवा नाही या दोन शब्दात सांगून टाकावं: जरांगे. मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतो हे म्हणण्याच्या आत तुम्ही आम्हाला मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे सांगावं: जरांगे. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे मुख्यमंत्र्यांनी संध्याकाळपर्यंत सांगून टाकावं असं आवाहन आज दिनांक 29 रोजी बुधवारी दुपारी 1 वाजता अंतरवाली सराटीत पत्रकार परिषद घेऊन मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलंय. मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी करत आम्हाला जीव जाळायला लावू नका, तुम्ही मागण्या पूर्ण करणार नसाल तर आम्ही उपोषण सोडून वेगळ्या मार्गानं आंदोलन करू असं जरांगे यांनी म्हटलंय. आम्हाला उपोषणाला बसावं लागेल असं वाटत नव्हतं अशी खंत देखील जरांगेंनी व्यक्त केली आहे. तुम्ही मराठ्यांना सुखानं खाऊ दिलं नाही तर आम्ही तुम्हाला 5 वर्ष सुखानं खाऊ देणार नाही असा इशारा देखील जरांगेंनी राज्य सरकारला दिलाय. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्ही आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करणार आहे की नाही हे फक्त हो किंवा नाही या दोन शब्दात सांगून टाकावं असं जरांगे म्हणाले. मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतो हे म्हणण्याच्या आत तुम्ही आम्हाला मागण्या